अमरावती येथे शासकीय फार्मसी महाविद्यालयात शिकणारा विद्यार्थी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत पिकनिक करायला छत्री तलावावर गेले. त्यातच पोहण्याचा मोह आवरला नाही आणि तिघांनी थेट खोल पाण्यात उड्या घेतल्या. त्यातील एक विद्यार्थी वर न आल्याने एकच खळबळ उडाली. याचीच माहिती मिळताच पोलीससह रेस्क्यू पथक दाखल होऊन शव शोधण्यास सुरुवात केली. चार मार्चच्या सायंकाळपर्यंत युवकाचा मृतदेह सापडला नाही.
पिकनिकच्या नादात सावधता न बाळगणे एकाच्या जीवावर बेतल्याची धक्कादायक घटना छत्री तलाव परिसरात चार मार्चच्या दुपारी घडली. अमरावती येथील शासकीय फार्मसी महाविद्यालयात शिकणारे सात ते आठ मित्रमैत्रिणी सोमवारी छत्री तलाव परिसरात फिरायला गेले. तेथे तलाव परिसरात आनंद व्यक्त केला. या दरम्यान यातील काही जणांना तलावात पोहण्याचा मोह आवरला नाही आणि तिघांनी थेट तलावात कशाचाही विचार न करता उड्या घेतल्या. तिघांपैकी दोघे तर पाण्याच्या वर आले, मात्र एक विद्यार्थी अनेक वेळापर्यंत पाण्याच्या वर न आल्याने सर्व मित्रमैत्रिणीत भीती निर्माण झाली. या घटनेत कारला अंजनगाव सुर्जी तालुक्यात मूळ रहिवासी असलेला सध्या कठोरा नाका परिसरात भाड्याने राहणारा एकोणीस वर्षीय सुयोग अरुण दुधाळ या विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच राजापेठ फ्रेजरपुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतक सुयोगचा मृतदेह शोधण्यास सुरुवात करण्यात आली, मात्र कुठेच थांगपत्ता लागत नसल्याने घटनास्थळी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अनेक तास तलावात रेस्क्यू राबविण्यात आल्यानंतर सुद्धा मृतकाचा शोध लागू शकला नाही.